सांगलीत विशाल पाटलांनी मारली बाजी. काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या सांगली लोकसभेच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. सांगली लोकसभा निवडणुकीचा निकाल हाती आला असून अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे विजयी झाले आहेत. त्यांनी भाजपच्या संजय काका पाटील आणि महाविकास आघाडीच्या चंद्रहार पाटील यांचा पराभव केला आहे. सांगली मतदारसंघात आज सात मे रोजी झालेल्या लोकसभा निवडणुकीची मतमोजणी सकाळी सुरू झाली होती. मतमोजणीमध्ये पहिल्या फेरीपासून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी आघाडी घेतली. सहाव्या फेरीवेळी केवळ एक हजार पाचशे चौतीस मताधिक्य घटले. मात्र पुन्हा प्रत्येक फेरीला विशाल पाटील यांचे मताधिक्य वाढतच गेले. अखेरच्या पोस्टल मतांची मोजणी उरली असताना विशाल पाटील यांना पाच लाख एकोणसत्तर हजार सहाशे सत्याऐंशी मते मिळाली, तर प्रतिस्पर्धी भाजपचे संजय काका पाटील यांना चार लाख अडुसष्ट हजार पाचशे त्र्याण्णव मते मिळाली. यामुळे विशाल पाटील हे एक लाख एक हजार चौऱ्याण्णव मतांनी विजयी झाले आहेत.